ही अशी अतिशय अनुकरणीय गोष्ट आहे. परिस्थिती आता अशी आहे की दांडियाला जे बिभत्स स्वरूप प्राप्त झालंय ते मुळात आमची संस्कृती नाही. नाचू नये या मताचे आम्ही नाही, पण आधी नाचण्याच्या आधी वाचणं आणि ऐकणं महत्वाचं आहे. आणि या शारदीय व्याख्यानमालेच्या निमित्तानं देवगावकरांनी संपूर्ण महाराष्ट्रासमोर एक वेगळा आदर्श ठेवला आहे की आम्ही ज्या मातेचं पूजन करतो, जी नवरात्र बसवतोय, त्या मातेच्या निमित्तानं घरातली माता असेल, पिता असेल किंवा इतर ज्या गोष्टी आहेत आमच्या पिढीला समजाव्यात, ते समजवायचं काम देवगावकर या शारदीय व्याख्यानमालेच्या निमित्तानं घेत आहेत. आणि खऱ्या अर्थानं स्तुतीपर अभिमानास्पद गोष्ट आहे की एक सुंदर पायंडा या निमित्तानं पडतोय. मी त्यांचं मनपूर्वक गौरव करतो. गावात ज्यावेळी मी आलो तर मला प्रथमतः विश्वासच बसला नाही की ही घर ग्रामपंचायत आहे. याचं कारण असं आहे की मी हिवरे बाजारला गेलोय किंवा राळेगण सिद्धीला गेलो किंवा आमच्या भास्करराव पेरे पाटलांच्या गावामध्ये गेलो. ही जी गावं आहेत, आदर्श गावं, मोठी माणसं यांची गावं बघितली, पण एखाद्या नगरपालिकेला किंवा नगरपंचायतीला सुद्धा जितकं अद्ययावत कार्यालय नाही तितकं अद्ययावत कार्यालय देवगावमध्ये ग्रामपंचायतीचं आहे. हे बघितल्यावर एक समाधान वाटलं की एक समृद्ध गाव खऱ्या अर्थानं आहे. त्या गावाचे प्रमुख प्रथम नागरिक सरपंच साहेब असतील किंवा इतर सर्व त्यांचे पदाधिकारी असतील, हे अतिशय सुंदर पद्धतीनं गावाला विकासाच्या मार्गाने घेऊन जायचं काम करतायत. आणि ते नेत असताना जुन्या पिढीला सोबत घेऊन नव्या पिढीची सांगड घालण्याचा जो प्रयत्न या निमित्तानं त्यांच्या माध्यमातून चालू आहे, याचं अनुकरण राज्यातल्या प्रत्येक सरपंचांनी आणि गावाच्या प्रमुखांनी केलं तर भारत किंवा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम व्हायला वेळ लागणार नाही, ही माझी या निमित्तानं भावना.